मी डॉक्टर सिद्धांत गांधी, डायरेक्टर ACS hospital. आत्ताच टेंभुर्णीकरांनी सरांनी सांगितलं की निमा आणि सोलापूरची ॲक्टिव्ह ब्रँच जी निमा आहे, ते जी आपण स्टेट लेवल कॉन्फरन्स आयोजित केली आहे, त्याच्या मागचा उद्देश आणि त्याच्या मागची सगळी पार्श्वभूमी त्यांनी सगळी सांगितली. आम्ही ॲज अ ACS hospital निमाबरोबर जॉईंट होऊन ही कॉन्फरन्स आयोजित करण्याचा हेतू या माध्यमातून सांगण्याचा मी प्रयत्न करतो आहे की नवीन नवीन तंत्रज्ञान, जसं आम्ही मागच्या 1.5-2 वर्षापासून जो प्रयत्न करतोय की नवीन नवीन ज्या ज्या टेक्नॉलॉजी आहेत, ज्या ज्या जागतिक दर्जाच्या टेक्नॉलॉजी हृदयरोगाबद्दल आहेत, त्या आपल्या सोलापूरमध्ये उपलब्ध करून देणे आणि त्याच्या माध्यमातून अँजिओग्राफी असेल, अँजिओप्लास्टी असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या हृदय रोगावरच्या प्रक्रिया असतील, प्रोसिजर असतील किंवा सर्जरी असतील, या सगळ्या आम्ही करत आलेलो आहोत. आणि त्याचं नॉलेज किंवा त्याच्याबद्दलची अधिक डिटेल माहिती किंवा प्रात्यक्षिक स्वरूपात हे आपल्या सर्व डॉक्टरांना माहिती व्हावं. कारण काय आहे, आम्ही कितीही म्हटलं जरी सुपर स्पेशलिस्ट असलो तरी बेसिक किंवा एक फॅमिली फिजिशियन म्हणून पेशंटशी जास्त जवळीक किंवा पेशंटचा जास्त विश्वास हा प्रॅक्टिशनरवर असतो त्यांना. किंवा आम्ही जरी एखादी प्रोसिजर, आम्ही जरी एखादं अँजिओप्लास्टी किंवा एखादी पेसमेकर ॲडवाईस केलं तर सर याचे फायदे काय, याचे तोटे काय, हे कशा पद्धतीने केली जाते, हे सर्वात जास्त प्रश्न हे फिजिशियनला विचारले जातात. त्यामुळे फिजिशियनला जर त्याची इन अँड आउट माहिती असेल, फिजिशियनला जर त्याचं प्रात्यक्षिक नॉलेज असेल तर त्यांनाही त्या गोष्टी समजून घेणं आणि समजून सांगणं या दोन्ही गोष्टी सोप्या पडतात. तर त्याच हेतूने आम्हाला निमाकॉनच्या माध्यमातून आम्हाला सर्वांसमोर ह्या गोष्टी मांडता येणार आहेत. त्याच्यामुळे मी सर्वांना निमाच्या मेंबर्सलाही आवाहन करतो की याचा त्यांनी लाभ घ्यावा. आणि तिथे जे प्रात्यक्षिक आहे त्याला आम्ही नाव दिलं future of cardiac intervention. Cardiac intervention जे म्हणजे हृदयरोगामध्ये बद्दल ज्या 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 नवीन नवीन टेक्नॉलॉजी आहेत त्याचं तिथलं फ्युचर असणार आहे, त्याचं भविष्य आहे, त्याचं प्रात्यक्षिक आहे. स्वतः त्यांना प्रॅक्टिकल करून एक थोडक्यात एक्झाम्पल सांगायचं झालं तर अँजिओप्लास्टी कशी केली जाते हे आतापर्यंत आपण व्हिडिओच्या माध्यमातून किंवा कोणीतरी सांगण्याच्या माध्यमातून आपण पाहत आलेलो आहोत. पण प्रत्यक्ष तिथं एक डमी मॉडेल असणार आहेत, मॉड्यूल असणार आहे, तर त्या मॉड्यूलवर स्वतः प्रत्यक्ष यांना करता येणार आहे. तर या माध्यमातून यांना ॲक्च्युली अंदाज येईल की रिस्क कुठे असते, कॉम्प्लिकेशन कुठे होऊ शकतात, कशाबद्दल पेशंटला किती त्याच्यातून फायदा होऊ शकतो नवीन टेक्नॉलॉजीचा. अशाच प्रकारे लेझर अँजिओप्लास्टी काय आहे, रोटा आपण ड्रिलिंग मशीन म्हणतो, रोटा ॲब्लेशन म्हणजे काय आहे, अशा वेगवेगळ्या पेसमेकर काय आहे, पेसमेकरचे वेगवेगळे व्हरायटी असतात, वेगवेगळे प्रकार आहेत. तर अशा वेगवेगळ्या गोष्टींबद्दलचे नॉलेज किंवा अपडेट हे येणाऱ्या नवीन पिढीला, फिजिशियन्सला व्हावं या हेतूने आम्ही तिथे सगळ्या गोष्टींची मांडणी करणार आहोत.
कधी आहे?
हे 28 सप्टेंबरला, 28 डिसेंबरला रविवारी सकाळी 8 वाजता तिथे सुरू होईल. 10 वाजता I think doctor Pramod Sawant साहेबांच्या हस्ते त्याचं उद्घाटन होईल. टेंभुर्णीकर सर बाकी त्याची डिटेल्स माहिती देतील आपल्याला.
निमाकॉन 2025.
BMS लोकांची ही कॉन्फरन्स आहे आणि स्टेट लेवलची कॉन्फरन्स आहे. ही कॉन्फरन्स 28 डिसेंबरला, म्हणजे हा सोडून पुढच्या रविवारी, महालक्ष्मी बँक्वेट हॉल, MIDC Solapur येथे होणार आहे. तर साधारणपणे त्याला 800+ डेलिगेट्स ह्या कॉन्फरन्सला आहे आणि गोवा राज्याचे माननीय मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत सर याचे प्रमुख अतिथी असणार आहेत. सरांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन होणार आहे आणि उद्घाटन सोहळा साधारणतः 11 ते 11:30 पर्यंत असेल. आणि आपल्या कॉन्फरन्समध्ये सकाळी 9 वाजल्यापासून सर्वात प्रथम रजिस्ट्रेशन होणार आणि त्याच्यानंतर <clears throat> आपण 8 लेक्चर्स ठेवलेले आहेत. हे 8 लेक्चर्स हे सगळे जनरल प्रॅक्टिशनर्स जे आहेत की जनरल फिजिशियन, ज्यांना आपण फॅमिली फिजिशियन्स म्हणतो, त्यांना उपयोगी असणाऱ्या सगळ्या सब्जेक्टवर आपण लेक्चर ठेवले. असे 8 लेक्चर्स आपले त्या दिवशी होणार आहेत आणि कॉन्फरन्स साधारणतः 6 वाजेपर्यंत चालेल. आणि ACS हॉस्पिटलनी टायटल स्पॉन्सरशिप दिलेली आहे आणि त्यांचा महत्त्वाचा सहभाग म्हणजे आत्ताच गांधी सरांनी सांगितल्याप्रमाणे सध्या कार्डिओलॉजीमध्ये जे लेटेस्ट टेक्निक्स आलेले आहेत त्याचे प्रात्यक्षिक तिथे ठेवलेले आहेत आणि त्याचबरोबर काही पॅथॉलॉजी, मेडिसिन, पेडियाट्रिक आणि गायनॅकमधले जे जनरल प्रॅक्टिशनरशी उपयोगी विषय आहेत त्याच्यावर लेक्चर्स आहेत. त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रात तसेच आपल्या जिल्ह्यातल्या सगळ्या आमच्या निमा सभासदांनी त्याचा लाभ घ्यावा आणि त्यांनी सगळ्यांनी रजिस्ट्रेशन येत्या 7 ते 8 दिवसात करावं.